एकनाथ शिंदे साहेबांनी जी आम्हाला या सगळ्या संस्कृतीच्या माध्यमातून जी महाराष्ट्राची परंपरा आहे ती अशीच ठेवण्याचं जे आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्या मार्गानं आम्ही पावलं टाकतोय. गेल्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. 2012 साली ह्या संस्कृतीच्या मैदानावर जय जवान गोविंद पथकानं 9 थर रचून विश्वविक्रम केला होता आणि आज अजून वेगळा प्रकार ह्या ठिकाणी घडलेला आहे. तर पहिलं कोकणनगरचा राजा आणि त्याचबरोबर आर्यन्स या दोन्ही मंडळानं 9-9 थर लावले आणि ताबडतोब अर्ध्या तासानंतर कोकणनगरच्या मंडळानं हे 10 थर लावले. त्यामुळे तो 13 वर्षापूर्वी झालेला विक्रमसुद्धा आता मोडीत निघाला आहे आणि नवीन विश्वविक्रम झालेला आहे. त्यामुळे 10 थराचा हा विक्रम आता कोकणनगरच्या नावावर जमा झालेला आहे आणि तोही या संस्कृतीच्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये. त्याबद्दल मी समाधानी आहे. पूर्वेश सरनाईकचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुकही करतो. मुलगा म्हणून नव्हे तर खऱ्या अर्थानं गोविंदांना जागतिक स्तरावर घेऊन जाण्याचं काम ह्या पूर्वेश सरनाईकांच्या माध्यमातून pro govinda ने केलेलं आहे. स्पेनची सगळी टीम या ठिकाणी आलेली आहे. 111 कॅसलर्स या ठिकाणी येऊन आपली कला ज्या स्पेनमध्ये ही खरा म्हणजे स्पोर्ट्स म्हणून त्याचा वापर केला जातो आणि त्या माध्यमातून ते लोक इथे येऊन आता थरावर थर रचणार आहेत. त्यामुळे एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही मराठमोळी संस्कृती तर जपतोय, आमची परंपरा तर जपतोय, पण त्याचबरोबर परदेशी पाहुण्यांना पण आमंत्रित करून आमच्या संस्कृतीचे एक वेगळ्या प्रकारचं दर्शन होतं.